मिरजेत दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या अपघातात एक जण ठार, दुचाकी स्वार कर्नाटक येथील असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त. पाठलाग करून चारचाकी स्वाराला नागरिकांनी घेतलं ताब्यात. मिरज कृष्णा घाट येथे आज दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये दुचाकी स्वार हा जागीच ठार झाला आहे. मयत व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सुरू असून अपघात झाल्याची माहिती मिळाल्यानंतर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दुचाकी स्वार हा अर्जुनवाडकडून मिरजेकडे येत होता, तर चारचाकी वाहन हे मिरजेतील अर्जुनवाड दिशेने जात होते, असे प्रथमदर्शनी नागरिकांनी सांगितलं आहे. चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार जागीच ठार झाला आणि त्यानंतर चारचाकी वाहन घेऊन चालक अर्जुनवाडच्या दिशेने पळून जात असताना नागरिकांनी त्याचा पाठलाग करून पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. दुचाकी वाहन हे कर्नाटकचे असून व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.